नमस्कार. अश्विनला खूपच भरून आलेलं असतं. अश्विन म्हणत असतो, जे काही चालू आहे ते खूपच चुकीचं आहे. ज्या मुलीची मी आजपर्यंत साथ दिली ती तर माझी फसवणूक करत होती. तिला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? एवढ्या एवढ्या खालच्या थराला की ती कशी काय जाऊन वागू शकते? तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी कळालं प्रिया कशी आहे ती, प्रियाची काय लायकी आहे ती समजली? अश्विन भाऊजी आम्ही तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवत नव्हतात. एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, बस झालं दादा, अरे सायलीला सर्व काही बस करायला सांग, मला ऐकून ऐकून खूपच कंटाळा आलाय. कारण तन्वीचं जे वागणं आहे ते खूप चुकीचं आहे, मला कळून चुकलंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अरे तुला आता गोष्टी कळाल्या, पण आम्हाला तर आधीच कळाल्या होत्या. हे जेव्हा आम्हाला समजलं ना तेव्हा आम्हालाच धक्का बसला होता. अरे तू प्रत्येक वेळेला तन्वीच्या सगळ्या चुका तुझ्या पाठीशी घालत आलास, पण खरोखर तन्वी त्या लायकीची आहे का हे क-, कधी तू बघितलंस का? तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, पुरे झालं दादा, मला खरंच खरंच आता या गोष्टी नाही सहन होत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला तर खूप त्रास व्हायला लागलाय, आता हे सर्व बंद कर असं वाटायला लागलंय. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी समजतंय मला सर्व, सगळं काही कळतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, कधीतरी कधीतरी दुसऱ्याचं ऐकत जा ना. अश्विन भाऊजी तुमच्या या सर्व गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? तेव्हा अश्विन बोलतो, मला सगळं समजतंय, पण प्लीज प्लीज हे सर्व बंद करा, कारण आम्हाला खूपच त्रास होतोय. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी अजून सुद्धा तुम्हाला तिलाच पाठीशी घालायचं आहे? अश्विन भाऊजी आता तुम्ही विचार नाही केला तर सगळं काही हातातून निसटेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय करू अशी तुझी अपेक्षा आहे? तेव्हा लगेच सायली बोलते, काय करू म्हणजे तुम्हीच विचार करा काय करायचं ते. तुम्ही असं का बोलताय? तुम्हाला कळतंय का तुम्ही किती चुकीचं बोलताय ते? अहो तुमच्या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? सगळं काही हातातून निसटत चाललंय. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली अर्जुन तिथून निघून गेलेले असतात. तेवढ्या तिथे प्रिया येते आणि प्रिया म्हणते, अश्विन अरे काय झालं, एवढा तू नाराज का आहेस? अश्विन काही झालंय का, मला सांगशील का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. खरं सांगायचं तर तुझा खोटेपणा प्रत्येक वेळेला नडतोय प्रिया. आणि तो प्रियाचा हात धरतो आणि तिला फरफटत फरफटत खाली घेऊन येतो.
तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन अरे काय चाललंय तुझं? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अरे काय चाललंय काय तुमचं? रोज उठून नवा तमाशा, अरे गप्प बसा ना रे, नाही सहन होत आहे मला हे सर्व, अरे का असं वागता तुम्ही? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे सर्व आहे ना सायलीने याच्या मनात भरवलंय, कारण तिला सहन झालं नाही अश्विनचं माझ्यावरती एवढं प्रेम आहे ते, आणि तिला कधी सहनच होऊ शकत नाही, ती हे सर्व मुद्दामून करते, मला कळत नाही का? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झालं आता, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची सायली, माझ्या अश्विनच्या मनात माझ्याबद्दल तिरस्कार निर्माण करायचा नाही. त्यावेळेला सायली बोलते, एक मिनिट, अश्विन भाऊजींच्या मनात मी काहीच भरवलं नाही, अगं तुझ्याच वागण्यामुळे तू सर्व काही स्वतःच्या हातातून घालवत आहेस प्रिया, पण तुला मात्र या गोष्टीचा अंदाज नाही. तेव्हा मात्र प्रिया अश सायलीवरती हात उचलायला जाते, तेवढ्यात अश्विन तिचा हात धरत बोलतो, बस कर तुझी नाटकं, अगं प्रत्येक वेळेला का असं वागतेस, का प्रत्येक वेळेला दुसऱ्यांचा राग ओढावून घेतेस, आणि किती खोटं बोलणार आहेस तू माझ्याजवळ? अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या या खोटेपणाचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू माझ्यावरती आरोप करतोयस. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू तन्वी, मला तुझ्याशी आता काहीच बोलायचं नाही, तू जर का आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. तन्वी मला तुझ्याशी बोलण्यातच इंटरेस्ट नाहीये. तेव्हा मात्र प्रियाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती खूप चिडलेली असते आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या घरातून कुठेच जाणार नाही. आणि ती तिथेच टेबलावर असलेली सुरी घेते आणि स्वतःला मारण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अश्विन तिथेच उभा राहून बोलतो, मार, घे स्वतःला मारून. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन मी खरंच स्वतःला मारून घेईन ना? तेव्हा अश्विन बोलतो, घे स्वतःला मारून घे, माझं काहीच म्हणणं नाही, तुला जे करायचंय ते कर. तेव्हा मात्र प्रिया स्वतःशीच बोलते, याला काय झालं, नेहमीच माझ्या पदराला बांधून असणारा हा बैल आज मात्र एवढा मोकाट कसा काय सुटलाय, नाही नाही ते मला बोलतोय. तेव्हा लगेच सायली बोलते, काय ग धडकी भरली का तुला? अश्विन भाऊजी एवढे कसे काय तुझ्या बाबतीत बोलतायत, तुझ्या विरोधात बोलतायत, हा प्रश्न पडला असेल ना? काय ना प्रिया, प्रत्येक वेळेला जर का तू त्यांना तुझ्याच बाजूने ओढण्याचा प्रयत्न तर तुला काय वाटतं ते तुझ्याच बाजूने बोलतील? नाही हा प्रिया, हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे आणि प्रिया तू याच गैरसमजात अडकून आहेस. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा.
तू काय वागतेस ना या गोष्टीचा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही हे सर्वांनी मिळून मुद्दामून ठरवलंय ना, मला कळतंय सर्व. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी अश्विनचं माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा अश्विन बोलतो, अजिबात नाही, माझं तुझ्यावरती आता प्रेम वगैरे काही नाही. आणि खरं सांगू का, मला तुझ्यासोबत राहायचंच नाहीये तन्वी. आत्ताच्या आत्ता तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जावीस असंच मला वाटतं. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोयस? तेव्हा मात्र अश्विन बोलतो, हो मी जे बोलतोय ना ते बरोबर बोलतोय. मला तू माझ्या आयुष्यात नको आहेस तन्वी, आणि कधीच नको आहेस. हे ऐकल्यानंतर मात्र तन्वीला चांगलाच धक्का बसतो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोयस? अश्विन तू मला तुझ्या घरातून बाहेर काढायला निघालायस? तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, होतं ना प्रेम, अगदी मनापासून प्रेम करत होतो, पण जेव्हा तुझी कारस्थानं ऐकली, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली, तेव्हा मात्र माझं मनच बदललं की मी एवढ्या कारस्थानी करणाऱ्या मुलीशी लग्न केलंय. माझं कुटुंब मला सांगत होतं की ही माझ्या लायकीची नाही आहे, तरी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तुझी साथ दिली. पण तू मात्र माझा विश्वासघात करत आलीस. तू फक्त एक मोहरा म्हणून माझा वापर केलास या घरात राहण्यासाठी, आणि मला मात्र ते कळलंच नाही. सायलीशी एवढ्या चुकीच्या पद्धतीने वागलो, खूपच विचित्र पद्धतीने तिच्याशी बोललो, तिचा अपमान केला. पण खरं सांगायचं तर सायली किती चांगली आहे ना हे तिच्या वागण्यातूनच कळतं. आणि तन्वी तू कधीच सुधारू शकत नाहीस हे मला कळून चुकलंय. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, वा अश्विन वा, आज शेवटी तू दाखवून दिलंस की तुझं म्हणणं योग्य आहे, तुला जे पाहिजे तेच तू केलंस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही हा, असा तू विचारच करू नकोस, माझ्या मनात असं काही नाहीये अश्विन, तू असा विचार का करतोस देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला सोडून जाणारच नाही. तेव्हा लगेच अश्विन तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढत बोलतो, मला तू आता या घरात नको आहेस आणि तू जेवढी या घरात नसशील तेवढंच माझ्यासाठी बरं असेल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अश्विनने दरवाजा बंद केलेला असतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि खरोखर आता अश्विन प्रियाला तर घराबाहेर काढलंच आहे, पण तो स्वतःला सावरू शकेल का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.